हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? हा व्लॉग आहे शनिवारचा, म्हणजेच चतुर्थी दिवशीचा. मैत्रिणींनो, मला या आठवड्यात रोज व्लॉग करायला जमलं नाही, त्यासाठी मी खूप खूप क्षमस्व आहे, खूप खूप सॉरी त्यासाठी. दोन लहान मुली आहेत आणि मुलींची शाळा, त्यांना सोडणं आणणं या सगळ्यात सारखं व्हिडिओ शूटिंग करणं होत नाही आणि मुलींसमोर सारखं शूट करायला नको पण वाटतं. त्यामुळे जेव्हा मुली घरात नसतील किंवा त्या जेव्हा झोपलेल्या असतील किंवा त्या त्यांच्या त्यांच्या काहीतरी खेळत असतील तेव्हाच मी फक्त शूट करते. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत किंवा माझ्या व्हिडिओमध्ये अजून काय मी सुधारणा करू हे तुम्ही मला नक्की सांगा, नक्की सजेशन्स द्या आणि माझ्या व्हिडिओला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तुम्ही जर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं, मला कमेंट्स केल्या तर मला नवीन व्हिडिओ करायला मोटिवेशन मिळेल. खरं तर भीती वाटते मैत्रिणींनो की आपण व्हिडिओ करतो आहे, कोणी निगेटिव्ह बोलेल का, कोणी वाईट कमेंट्स करतील का. पण नंतर विचार केला की आपण ठरवलं आहे हे करायचं तर ठरवलं तर करूया. आणि मी आजच एक वाचत होते, स्वतःला सगळ्या भयांपासून मुक्त करा असा तो लेख होता. तर त्यामध्ये आपल्याला असं सांगितलं होतं की जी गोष्ट करायची आहे तुम्हाला, ज्याची भीती वाटते किंवा तीच आपण आधी करूया. म्हणजे काय तर बघा, मरणाची भीती आपल्याला, तर मरण तर अटळच आहे. जर तुम्ही स्वतःलाच पूर्ण आत्मविश्वासाने व श्रद्धेने सांगितलं की मी या भीतीवर कब्जा करणार आहे, तर तुम्ही तसे करू शकाल. भीती हा तुमच्या मनातील नकारात्मक विचार आहे, त्याला समूळ उपटून टाका व त्याच्या जागी सर्जनशील विचार लावा. भीतीने करोडो लोकांना मारले आहे. आत्मविश्वास भीतीपेक्षा महानतम आहे. ईश्वर आणि शुभ गोष्टीतील श्रद्धेपेक्षा कोणतीही गोष्ट शक्तिशाली असू शकत नाही. या व्यक्तीचा सर्वात मोठा शत्रू आहे अपयश, आजार, वाईट मानवी संबंधांना भयच कारणीभूत असते. प्रेम भीतीला हाकलून लावते. प्रेम म्हणजे जीवनातील चांगल्या गोष्टींबद्दलची भावनिक आत्मीयता व अनुराग. प्रामाणिकपणा, एकात्मकता, न्याय, सद्भाव आणि यशाच्या प्रेमात पडा. सर्वोत्तमाच्या खुशखुशाल अपेक्षेत जगा आणि ते सर्वोत्तम अपरिहार्य तुमच्या दाराशी येईल. भीतीच्या सूचनांवर भीतीविरोधी विचारांनी प्रतिहल्ला करा, जसे की मी सुंदर आहे, मी सुंदर गातो, असा विचार तुमच्यासाठी खूप लाभदायक ठरेल. तुम्हाला हतबल करणारे परीक्षेच्या वेळेपुरते होणारे विस्मरण हे पण भीतीमुळेच होते. यावर मात करण्यासाठी तुम्ही ठामपणे म्हणू शकता, ज्या गोष्टी जाणून घेणे माझ्यासाठी गरजेच्या आहेत त्या सगळ्या गोष्टींबद्दल माझी स्मृती पक्की आहे. परीक्षेत तुम्ही मिळवलेल्या उज्ज्वल यशाला तुमचा मित्र, प्रिय व्यक्ती तुमचे अभिनंदन करीत आहे अशी कल्पना करा. चिकाटी ठेवली तर तुम्ही नक्कीच जिंकाल.
पाण्याची भीती वाटत असेल तर पोहणे शिका. तुमच्या कल्पनेत मोकळेपणाने पोहण्याचा आनंद लुटा. स्वतःला मानसिकरित्या पाण्यात उतरवा. पाण्याच्या गारव्याची आणि पोहण्याची रोमांचाची अनुभूती कल्पनेत घ्या. हे चित्र अत्यंत सजीव स्पष्ट करा. तुम्ही असे केले तर तुम्ही पाण्यात उतरून त्याला जिंकायला साध्य व्हाल. हा तुमच्या मनाचा नियम आहे. जर तुम्हाला लिफ्टची भीती वाटत असेल तर किंवा अरुंद जागेची भीती वाटत असेल तर मानसिकरित्या लिफ्टमध्ये जा. म्हणजे काय की तुम्ही मानसिकरित्या लिफ्टमधून प्रवास करा. असे करत असताना लिफ्टच्या विविध भागांना व त्याच्या कार्याला धन्यवाद द्या. तुमचे भय किती लवकर अदृश्य होते हे पाहून तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित व्हाल. दोनच भय जन्मजात असतात, पडण्याचे भय आणि आवाजाचे भय. बाकी सगळे भय तुम्ही नंतर संपादित केलेले असतात. त्यांच्यापासून मुक्त व्हा. सामान्य भय उपयुक्त असते. आपापसात भय अत्यंत वाईट व विध्वंसक असते. सतत भीतीच्या छायेत वावरल्याने अपसामान्य भय, मानसिक विकृती व गंड निर्माण होतात. जेव्हा तुम्हाला हे कळते की तुमच्या अचेतन मनाची शक्ती परिस्थिती बदलू शकते आणि तुमच्या मनात दीर्घकाळापासून असलेली मनीषा पूर्ण करू शकते, तेव्हा तुम्ही तुमच्या अपसामान्य भयातून बाहेर पडू शकता. तुमच्या भीतीच्या विरोधी अशा तुमच्या इच्छेकडे तात्काळ लक्ष पुरवा. प्रेम अगदी निष्ठेने भयाला बाहेर हाकलते. तुम्हाला अपयशाची भीती वाटत असेल तर यशाकडे लक्ष द्या. आजाराला घाबरत असाल तर परिपूर्ण स्वास्थ्याचे चिंतन करा. अपघाताच्या भीतीने ग्रस्त आहात, ईश्वराच्या मार्गदर्शनाचे व संरक्षणाचे मनन करा. मृत्यूची भीती वाटत असेल तर चिरंतन शाश्वत जीवनाचा विचार करा. ईश्वर म्हणजे जीवन आणि सध्या तेच तुमचे जीवन आहे. तुम्हाला ज्या गोष्टींची भीती वाटत असते त्या खरे तर अस्तित्वातच नसतात. ते फक्त तुमच्या मनातील विचार असतात. विचार नेहमी सर्जनशील असतात. म्हणूनच जॉबने सांगितले आहे, मला ज्याची भीती वाटत होती तेच माझ्या वाट्याला आले. म्हणूनच भीत्यापाठी ब्रह्मराक्षस असे म्हणतात. चांगले विचार करा, चांगलेच होईल. तुमच्या भीतीला नीट पारखा. तिला तर्काला कसोटीला घासा. आपल्या भयावर हसायला शिका. हास्य एक उत्कृष्ट औषध आहे. तुमच्या विचाराशिवाय तुम्हाला कोणीही अस्वस्थ करू शकत नाही. इतरांच्या सूचना, त्यांचे बोलणे किंवा धमक्या यांच्यात तुम्हाला अस्वस्थ करण्याची क्षमता नसते. ताकद तुमच्यात असते आणि जेव्हा तुमचे विचार चांगल्या गोष्टींवर केंद्रित झालेले असतात तेव्हा तुमच्या शुभ विचारांना ईश्वराच्या शक्तीची साथ असते. एकच रचनात्मक शक्ती आहे, ती म्हणजे सुसंवादिता. या शक्तीत कोणतेच कलह, संघर्ष व विभाजन नसते. तिचा उगम प्रेमातून होतो. म्हणून तुमच्या विचारांसोबत ईश्वरी शक्ती असते.
तर मैत्रिणींनो, हे आता की काही मी माझ्या मनाचं सांगितलं नाही. मी सध्या एक पुस्तक वाचते, The Power of Your Subconscious Mind, आपल्या अचेतन मनाची शक्ती, डॉक्टर जोसेफ मर्फी. इतकं सुंदर पुस्तक आहे मैत्रिणींनो. जर हे पुस्तक वाचायला घेतलं तर हातातून हे पुस्तक सोडवतच नाही. आपण काय करायला पाहिजे किंवा आपण काय ठरवतोय, जर आपण एखादी गोष्ट नाही, मला हे जमतच नाही किंवा मी हे करणार नाही किंवा मी तिकडे गेले तर मला त्याने असं होईल, असं न म्हणता नाही नाही, मी जर तिथून गेले तर मला छान वाटेल, किंवा मी आता आज मी जर गाडी चालवली, रस्त्यावर खूप ट्रॅफिक आहे, मग माझा ॲक्सिडेंट होईल, असं न म्हणता नाही नाही, मी खूप कॉन्फिडंटली गाडी चालवेल आणि मला काहीच नाही होणार. आपल्या मनातली भीती आपणच काढून टाकायला पाहिजे. मलाही तसंच झालं होतं. मी व्हिडिओ बनवू की नको, म्हणजे जर मी व्हिडिओ बनवला तर लोक काय म्हणतील, घरातले काय म्हणतील, किंवा कोणीही काय म्हणेल याची भीती. पण 2-3 व्हिडिओ बनवले आणि त्यानंतर असं वाटलं की नाही, बनवायला पाहिजे. कोणी काय म्हणतं याच्याकडे आपण लक्ष न देता सगळ्या गोष्टी आपण आपल्या मनाच्या जर ऐकल्या तर आपल्याला एक वेगळाच कॉन्फिडन्स असतो आणि आपण आपल्याला जे का आवडतं ते काम करण्यात वेगळीच एक सुख असतं. त्यामुळे मैत्रिणींनो, तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही नक्की करा. तुम्हाला यूट्यूब चॅनल ओपन करायचं, यूट्यूब चॅनल ओपन करा. तुम्हाला वाचायला आवडते, तुम्ही वाचा. तुम्हाला बाहेर फिरायला आवडते, तुम्ही फिरून या. पण म्हणजे काहीतरी करा, ॲक्टिव्ह राहा, बसून राहू नका. कारण मला माहिती आहे, मी बसून राहिले होते खूप दिवस आणि बसून राहिल्याने विचारात इतके निगेटिव्ह विचार येतात ना आपल्या डोक्यामध्ये. ते निगेटिव्ह विचार जर आपल्याला बाजूला करायचे असतील ना, तर तुम्ही काहीतरी करणं गरजेचं आहे मैत्रिणींनो. मला माहिती आहे, मी जेव्हा बसून होते तेव्हा मी माझ्या डोक्यात इतके निगेटिव्ह विचार आणायचे की माझ्याच बाबतीत असं होतं आहे, मीच जॉब नाही करू शकत, मी मुलींमुळे जॉब नाही करू शकत, मला बाहेर पडायचं आहे, माझी मैत्रीण किती छान तयार होऊन ऑफिसला जाते, मला जाताच नाही येत, मला घरकामात इंटरेस्टच नाही आहे. या सगळ्या गोष्टी मी माझ्या मनात आणून मी स्वतःला इतकं निगेटिव्ह केलं होतं की बस. त्यामुळे तुम्ही पण करा, होईल, नक्की होईल. मी पण करणार आहे. मोटिवेशनची गरज आहे तुम्हाला, मला. चला तर मग हॅपी राहूया, आनंदी राहूया. Stay healthy, stay happy. Bye. नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, विसरू नका.